आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते गायकवाड आणि पवन गायकवाड यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचा आज आपल्या तालुक्यामध्ये या जवळजवळ बारा शाखेचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे युवक काँग्रेस अध्यक्ष महबूबभाई यांच्या हस्ते ठेवलेलं. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मेळावा पण त्यांनी ठेवलेला, त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी आमंत्रित केल्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. या अगोदर लोकसभेची निवडणूक पार पडलेली आणि त्याच्यामध्ये तुतारी चिन्ह हे सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या खालच्या थरापर्यंत हे चिन्ह गेल्यामुळं पवार साहेबांना दहा सीट दिले होते, त्याच्यामध्ये त्यांनी आठ सीट निवडून आले आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं निर्माण झालेलं आहे.
आज या ठिकाणी मोहोळ तालुका निष्ठावंत युवकांचा संवाद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि.
त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी जी आता आमदारकीची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये बरीचशी स्पर्धा लागणार आहे उमेदवारी मिळण्यासाठी. त्यासाठी प्रत्येक तरुण कार्यकर्ते, पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांनी त्यांची त्यांना वाटतं की आपण उमेदवारी मागावी आणि त्या निमित्तानं मग कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि त्यासाठी लोकांचं एक चांगलं मत आपल्याबद्दल व्हावं या भावनेतून किंवा आपल्या मागं लोकं आहेत असं निदर्शनास आणावं अशा भावनेतून त्यांना पुढे आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळावी यासाठी तरुण सगळे धडपड करतात.
तर मोहोळला कार्यक्रम आता मोहोळला कार्यक्रम आता.
त्याप्रमाणे पवन गायकवाडांची सुद्धा नियोजन आहे.
अ, काका, नुकत्याच झालेल्या लोकसभेला मोहोळ तालुक्यातून त्रेसष्ट हजाराचा लीड मिळाला आहे, तर येणाऱ्या विधानसभेला त्याचा नक्की फायदा होईल का आपल्या शरद शरदचंद्र पवार गटाला?
नाही, आता कसं आहे, असं लोकसभेची निवडणूक याच्यामध्ये जरी आपल्याला सगळीकडे लीड मिळाला असेल तरी कसं आहे, आता प्रत्येक ठिकाणी आता स्वतंत्र आमदार असल्यामुळे प्रत्येकाची ताकद प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळी वेगळी लागणार, त्याच्यामुळं फारसा नाही पण थोडा बहुत परिणाम होईल.
अ, काका का कालच अ, आपल्या राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार अ, अ, ग- ग- गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी तुमचा कॉल अ, व्हायरल करून अ, आप, अ, आपल्याविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं, काय सांगाल आपण?
तर त्याने त्यांना ते पक्षामध्ये आहेत का नाही त्यांनाही माहीत नाही, आम्हाला तर माहीतच नाही.
त्याचं उत्तर देतो.
पण उगं मी पक्षात आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, बाडा महाराजा पक्षामध्ये पदं घ्यायची आणि त्या पदाचा उपयोग स्वतःसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी करायचा, अशामध्ये काही कार्यकर्ते असतात. त्यामुळं त्यांनी नेहमी मला आल्यानंतर पदं मागतात. आता मला माहिती आहे गेल्या पाच वर्षामध्ये हा माणूस कधीसुद्धा इकडं फिर फिरकला सुद्धा नाही आणि त्यांचं किती वजन आहे हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांचा विचार करायची आम्हाला गरजच नाही.
त्यांच्या अशाच वागण्यामुळे आपण त्यांच्या पक्षातून हकालपट्टी देखील केली होती.
केली होती पूर्वी आणि आता यापुढेही करून टाकू.
याचा फटका बसणार नाही.
नाही नाही, काय सुद्धा शून्य, उलट फायदा होईल.
शून्य टक्के, शून्य टक्के, शून्य शून्य शून्य.
म्हटलं की अनेक जण इच्छुक आहेत, प्रत्येकाला वाटते मला संधी मिळावी, त्याच्यामुळं बरेचसे तरुण काही कार्यकर्ते आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न चाललेला असतो.
मोहोळ विधानसभा ही अ, शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल का? म्हणजे महाविकास आघाडीकडून महाविकास.
आमच्याकडेच आहे मतदारसंघ, आमच्याकडेच मतदारसंघ आहे तो.
आमचंच हे आहे ना, आमचंच जागा आहे इथं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकार आहे इथल्या जागेवर असं आहे.
मतदारसंघ आमच्याकडे आहे तो.
अ, का- काका का- कालच तुमच्या दखामध्ये आमदार यशवंत माने यांनी तब अ, अ, तब्बल शुभार अ, आठ कोटीचा अ, विक- विकास कामाचा शुभारंभ देखील केला.
तीन चार.
कसं पाहता आपण तुमच्या अ, दक्षिण भागामध्ये?
आणि आता सुरुवातीला गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत माने यांना आम्ही त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून पण आणलं. मी एकट्यानं नाही पण सगळ्यांनी प्रयत्न केला, ते निवडून आणलं आणि निवडून निवडून आणल्यानंतर त्यांनी बरीचशी कामं आमच्या भागामध्ये केली. त्याप्रमाणे मला वाटतं या निवडणुकीपूर्वी दोन चार एक पाच सात रस्ते मंजुरी दिली होती, पण हां, आता काय झालं की त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये फूट पडली. ते अजितदादा गटाकडे गेले, आम्ही साहेबांच्या गटाकडे राहिलो. त्याच्यामुळं थोडंसं दुराव्याचं वातावरण निर्माण झालं.
त्याच अंकुश त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न आहे की काल यशवंत मानेने आपण एका स्टेजवर अ, होता अ, आणि अ, त्या- त्याच्यामुळे लो अ, लोकांमध्ये काही वेगळ्या प्रकारची कुजबूज देखील पाहायला मिळाली.
काय सुद्धा नाही, कारण लोकांना आमच्याबद्दल लोकांच्या स्पष्ट भावना आहेत. कारण आम्ही आज तागायत जवळजवळ गेली साठ वर्ष मी राजकारणामध्ये आहे, असं कधी दुटप्पी भूमिका आम्ही घेतलेली नाही. जे असेल ते एकच भूमिका असते. मी आत्तापर्यंत पवार साहेबाबरोबर, मी पवार साहेबाला कधी सोडण्याचा विचार केला नाही. त्याच्यामुळं बाकी विषय ह्याचा प्रश्नच येत नाही.
काका, शेवटचा प्रश्न, आपण मोहोळ तालुक्याला तालुक्याला पूर्वीपासून ओळखताय, तर अ, दोन राष्ट्रवादी झालेत, कुठल्या राष्ट्रवादीला अ, राष्ट्रवादीकडे जनता जास्त आहे असं तुमचं वैयक्तिक मत काय?
आमच्या पवार गटाच्या राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.